नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर. आपण आता धाराशिव येथील रामकृष्ण परमहंस महाविद्यालयामध्ये आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या काळामध्ये पाश्चात्य संस्कृतीचं जी वापर आहे तो आपल्याकडे जास्त वाढताना दिसतोय आणि त्या वापरामध्ये आत्ता अलीकडं कोर्टाला सुद्धा काही वेळेस हस्तक्षेप करावा लागलेला आहे. नुकतंच आता महाविद्यालय शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुंबईमध्ये चेंबूरमध्ये एक महाविद्यालय आहे आणि त्या महाविद्यालयामध्ये एक याचिका काही दिवसापूर्वी कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती आणि ती याचिका हिजाब प्रकरणी होती. तर त्या याचिकेच्या विरोधात कोर्टाने निकाल दिला आणि आता त्याच आचार्य मराठे विद्या महाविद्यालयाने जीन पॅन्ट आणि टी शर्टवरती बंदी घातलेली आहे. त्या संदर्भात रामकृष्ण परमहंस महाविद्यालयामध्ये प्राचार्य आणि विद्यार्थी शिक्षक माझ्याबरोबर आहेत, त्यांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, एकंदरीत हा जे पत्र आहे त्या कॉलेजचं असेल किंवा सर्वत्र महाविद्यालयामध्ये ड्रेसची कोडची आचारसंहिता किती महत्त्वाची आहे, काय वाटतं आपल्याला?
ड्रेस नमस्कार. ड्रेस कोड हा महाविद्यालयामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना त्या ठिकाणी आवश्यकच आहे, कारण तो विद्यार्थी महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे का विद्यार्थिनी आहे का हे आयडेंटिफाय त्यांच्या ड्रेस कोडवरून त्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे बाहेरच्या विद्यार्थ्यांचा जो उपद्रव महाविद्यालयाच्या अध्यापनाच्या मध्ये त्या ठिकाणी होतो तो त्या ठिकाणी थांबवण्यामध्ये त्या ठिकाणी महाविद्यालयाला मदत होते. आणि महाविद्यालयाची एकंदरीत जी शिस्त आहे ती शिस्त राखण्याच्या दृष्टीनं हा ड्रेस कोड असणं आवश्यक आहे. मी ज्या महाविद्यालयात आता प्राचार्य म्हणून काम करतोय ते रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिवचं. या ठिकाणी मागच्या पाच वर्षापासून आमच्याकडं सिनियर कॉलेजला आणि ज्युनियर कॉलेजला दोन्ही विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी ड्रेस कोड हा त्या ठिकाणी कंपल्सरी केलेला आहे आणि त्यामुळं महाविद्यालयाची शिस्त राखण्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मदत होते.
सर, एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्याच्यामध्ये धार्मिकता कुठंतरी आडवी येते काही वेळा, याबद्दल आपल्याला काय वाटतं? थोडं
ड्रेस कोडमध्ये धार्मिकता, धर्म, जात, पंथ येण्याचं काहीच कारण नाही आहे. ड्रेस कोड हा तो विद्यार्थी कोण आहे, कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, वर्णाचा आहे, त्याचं कुठल्याही प्रकारचं वर्णन त्या ठिकाणी केलं जात नाही किंवा ते आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा त्या ठिकाणी विचार करत नाही. तो विद्यार्थी आहे किंवा विद्यार्थिनी आहे म्हटलं की त्याला ड्रेस कोड आहे आणि तो ड्रेस कोड असला की तो माझ्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे हे आम्हाला अभिमानानं त्या ठिकाणी सांगता येतं आणि शिस्त राखण्याच्या दृष्टीनं मदत होते. त्या दृष्टीनं त्याला कुठल्याही प्रकारचा बाकीचा कलर येता कामा नये, कुठल्याही प्रकारच्या धार्मिक भावना त्यात दुखावल्या जाणार नाही त्याची काळजी महाविद्यालय आम्ही घेतोच आहे. काही वेळेस मागच्या काही काळामध्ये त्या ठिकाणी मुस्लिम धर्मीयाच्या बाबतीत पर्टिक्युलरली हिजाबच्या बाबतीत प्रश्न झालेला होता, परंतु त्यावेळेससुद्धा आम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी जे मुस्लिम आमच्या महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत त्यांनाही आम्ही त्या पद्धतीनं उद्बोधन केलं आणि ते विद्यार्थी विद्यार्थिनीसुद्धा महाविद्यालयात आल्यानंतर प्रत्यक्ष क्लासमध्ये अध्यापनाचं ज्ञानार्जन करत असताना किंवा परीक्षेच्या वेळेस ड्रेस जो काही वरचा हिजाब वगैरे असेल ते काढून ठेवून महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस वावरतात त्यावेळेस त्या ठिकाणी ते विद्यार्थी सगळे विद्यार्थिनीसह त्या आपल्या कॉलेजच्या ड्रेसवरती त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न हा शिस्तीच्या बाबतीत आलेला नाही आहे.
आपल्याबरोबर प्राचार्य देखील, सॉरी प्राध्यापक देखील आहेत. सर, कुठला विषय शिकवता तुम्ही?
सर नमस्कार, मी प्राध्यापक डी वाय साखरे, राज्यशास्त्र विषय शिकवतो, सहाय्यक प्राध्यापक म्हणून इथं आहे मी. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्काराचा वारसा सांगणाऱ्या पूज्य बापूजींच्या या महाविद्यालयामध्ये संख्यात्मक आणि गुण संख्यात्मक आणि गुणवत्ता या दोन्हीलाही महत्त्व आहे. या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना एक सुरक्षितता वाटावी आणि युनिफॉर्मॅलिटी व्हावी, एकसंघपणा निर्माण व्हावा. ड्रेस कोड हा जो आहे तो भावनिक मुद्दा आहे आणि या भावनेच्या भावनेच्या मुद्द्यामध्ये आपण सर्व या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत, एक जबाबदार विद्यार्थी म्हणून आपली ओळख व्हावी, एक संघभावना निर्माण व्हावी आणि महा सर्वात महत्त्वाचं या महाविद्यालयामध्ये चार ते पाच हजार संख्येने विद्यार्थी ज्ञान ज्ञान त्या ठिकाणी ज्ञान घेतात, तर यामध्ये विद्यार्थी ओळखला जावा, विद्यार्थ्यामध्ये एकपणा एकांगीपणा यावा, यासाठी प्रत्येक महाविद्यालयामध्ये आमच्या इथे अकरावीपासून ते यू जी पी जीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विशेष मला सांगायला आवडतं की इथल्या प्रत्येक प्राध्यापकाला, प्रत्येक कर्मचाऱ्याला गणवेश हा क त्या ठिकाणी कायम करण्यात आला आहे आणि हे आवश्यक आहे. याला जातीय धार्मिक रंग देण्यापेक्षा एक महाविद्यालयामध्ये सुसंस्काराचा आता बदलती प्रसारमाध्यमं ही जी बदल बदलत चालली आहेत यामुळं मुलांच्या वागण्यामध्ये त्यांच्या चालीरीतीमध्ये बदल होत आहे आणि म्हणून महाविद्यालयामध्ये अनेक समाजविघातक कृत्य करणारे जी विद्यार्थी येतात त्यांना कुठंतरी पायबंद निर्माण व्हावा आणि महाविद्यालयाची शिस्त ही अबाधित राहावी यासाठी महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर जयसिंह देशमुख साहेबांच्या आदेशानुसार विद्यार्थ्यासह सर्व कर्मचारी मग प्राचार्यापासून ते आमच्या विद्यार्थ्यापर्यंत सर्वांना गणवेश हा कायम करण्यात आला असं मला वाटतं आणि तो महाविद्यालयात अत्यंत आवश्यक आहे असंही मला या ठिकाणी मला असं वाटतं.
आता जीन पॅन्ट आणि टी शर्टवर बंदी महाविद्यालयामध्ये असावी का, काय वाटतं?
बंदी तशी असणं आवश्यक आहे कारण आता बदल आवश्यक आहे, परंतु
जीन पॅन्ट म्हणजे बघा, त्याची परत सांगतो मी तुम्हाला, जीन पॅन्ट म्हणजे तोकडी कपडे, ते फॅशनेबल फॅशनेबल जीन पॅन्ट घालतात ना विद्यार्थी, ते फाटलेले जीन पॅन्ट.
नाही, हे चुकीचं आहे. महाविद्यालयामध्ये फॅशनेबल करणं, सर्व विद्यार्थी समान आहेत, काहीकडे जीन पॅन्ट मिळू शकते, काही नाही मिळणार नाही आणि वेगळेपणा येण्यापेक्षा युनिफॉर्मॅलिटी त्या ठिकाणी एकसंघपणा महत्त्वाचा आहे आणि जीन पॅन्ट किंवा टी शर्ट किंवा आणखीन तोकडे कपडे घालण्यापेक्षा महाविद्यालयाने जो गणवेश ठरवून दिला आहे तो गणवेश मला या ठिकाणी रास्त आहे असं मला वाटतं. या ठिकाणी
काय वाटतं सर तुम्हाला?
नमस्कार, मी professor S S Phulsagar, mathematics department. तर गणवेशाबद्दल, ग- गणवेशाचं एक स्वतःचं असं एक स्पिरिट असतं. तो गणवेश घातल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्या कार्याविषयी, कर्तव्याविषयी चांगल्या प्रकारची जाणीव निर्माण होते आणि सगळेच एका लेवलला येतात. म्हणजे तिथं असं फ भेद राहत नाही की गरीब श्रीमंत, त्यालाच युनिफॉर्म म्हणायचं. त्यासाठी त्या दृष्टीने तो आवश्यक आहे. कोड ऑफ कंडक्ट जसा विद्यार्थ्यांसाठी आहे तसंच शिक्षकांसाठी पण आहे. सगळ्यांनीच तो पाळला पाहिजे आणि बाहेरच्या व्यक्तीचा यामुळं उपद्रव कमी होतो, शिस्तीचंही पालन होतं. त्या त्या दृष्टीने पण गणवेश महत्त्वाचा.
पण ह्या गोष्टीला कुठंतरी न्यायालयीन अंग म्हणजे तयार होतंय, न्यायालयामध्ये कोण म्हणजे काय हिसाब घालण्यासाठी न्यायालयामध्ये कोण जातंय किंवा हे झाला विरोध होतो, हे काय वाटतं,
नाही, हा धार्मिक बाब वेगळी आहे आणि हे जे शाळा कॉलेज आहेत त्यांचा गणवेश आहे, हा युनिफॉर्मच आहे, तो सगळ्यांसाठी समानच आहे. त्यामध्ये बा बाकीचा विषय येऊ नये असं मला वाटतं.
काय सांगाल सर?
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी गायकवाड. स्वातंत्र्याच्या नावाखाली महाविद्यालयामध्ये स्वैराचार निर्माण होतो. त्यामुळं जी कपडे आपण स्वातंत्र्य घालण्यासाठी देतो ते तोकडे घालून जर आले तर त्यावर इतर गरीब विद्यार्थ्यावर किंवा चांगले संस्कार संपन्न जे मुलं असतात त्यांच्यावर देखील एक वेगळा परिणाम होतो त्याचा. त्यामुळं स्वातंत्र्य मर्यादित असावं लागेल आणि त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार जर झाला तर महाविद्यालयातली शिस्त बिघडली जाते. त्यामुळं आमच्या महाविद्यालयामध्ये, आमच्या संपूर्ण स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये प्राध्यापकासहित शिपायापर्यंत सगळ्यांनाच ड्रेस कोड दिलं जातं. त्या याचं कारण की विद्यार्थिनीला जे सिक्युरिटी मिळतं त्या ड्रेस कोडवर ते फार महत्त्वाचं असतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, तिथं शिस्त पाळलं जातं. सर आत्ता सांगितले आमचे फुलसागर सर की ड्रेस कोड असल्यानंतर गरीब आणि श्रीमंत ही दरी कमी
हम्म.
कमी होते, त्यामुळे समानता निर्माण होते त्याच्यामध्ये.
समानता.
आणि दुसरी गोष्ट काय झालेली आहे की रंग हे मानवानं वाटून घेतलेले आहेत, माणसानं रंग हे वाटून घेतलेले आहेत, त्याला धार्मिक रंग वाटून घेतलेले आहेत.
हम्म.
खरं म्हटलं तर मानवतेचा रंग देता आलं पाहिजे आपल्याला, आणि हा मानवतेचा रंग देता आला पाहिजे.
त्याच्यामुळेही महत्वाचं आहे.
आणि त्यामुळं ड्रेस कोड असणं महाविद्यालयामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्याला कुठल्याही पद्धतीचं रंग वाटून घेऊन ह्या माझ्या धर्माचा रंग आहे, माझ्या जातीचा रंग आहे, अशा पद्धतीनं वाटून घेणं हे निसर्गाचे रंग आहेत, ते समान असले पाहिजे, अशी माझी या ठिकाणी भूमिका आहे.
काय वाटतं सर, ड्रेस कोड बद्दल काय वाटतं?
नमस्कार. मुळात आपण जर पाहिलं तर शिक्षणाचा मूळ जो उद्देश आहे, उद्देश हे आपल्याला सर्व घटकांना बरोबर घेऊन जायचं आहे. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं म्हणजे वर्णभेद, जातीभेद वगैरे दिसला न पाहिजे, हा मूळ आपला उद्देश आहे. जर आपल्याला हा साध्य करायचा असेल तर निश्चितच आपल्याला ड्रेस कोड असणं हे अत्यंत आवश्यक आहे. ड्रेस कोड यासाठी आवश्यक आहे की एक युनिफॉर्मिटी त्यामध्ये दिसते, सर्वजण एका रंगात असतात, कुठेही त्या पद्धतीनं म्हणजे श्रीमंत असेल, गरीब असेल, जाती असेल, वर्णभेद असेल, कुठल्याही पद्धतीचा तो भेद होत नाही. आणि मुळात आपण त्याच्या माध्यमातून शिक्षणाचा जो मूळ उद्देश आहे तो आपण पोहोचवतोय. आता तुम्ही विचारलं की जीन्स, टी शर्ट आणि पाश्चात्य कल्चर असेल हे घालायला हरकत नाही, पण त्यातून आपला जो मूळ उद्देश आहे तो सफल होत नाही. तो जर आपल्याला साध्य करायचा असेल तर आपल्याला इथं शिस्त शिकायची आहे, आपल्याला या ठिकाणी सर्व एकोपा शिकायचा आहे, वातावरण त्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, सुरक्षितता महत्त्वाची आहे. या सर्व गोष्टी जर आपल्याला पाहिजे असतील तर त्यासाठी हे करणं अत्यंत गरजेचं आहे.
सर काय सांगाल?
नमस्कार, मी प्राध्यापक माधव उगिले, समाजशास्त्र विभाग प्रमुख.
सर, ड्रेस कोड हा महाविद्यालयाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण महाविद्यालयामध्ये जेव्हा विद्यार्थी येतात तेव्हा असा वेगवेगळ्या ड्रेसचे वेगवेगळ्या कपड्यामध्ये आले जर विद्यार्थी आले तर महाविद्यालयामध्ये एक शिस्त राखणं जे आहे त्याच्याच दृष्टीनं खूप अवघड होतं. त्यामुळे सगळे विद्यार्थी समान अशा ड्रेसमध्ये आले तर महाविद्यालयाची शिस्त राखली जाईल. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो रिलिजनच्या अनुषंगानं तुम्ही जो मुद्दा मांडला की प्रत्येक धर्माला आपलं व्यक्तिगत कुठले कपडे परिधान करायचा हा अधिकार दिलेला आहे, ही गोष्ट खरी आहे. परंतु जेव्हा आपण महाविद्यालयासारख्या ठिकाणी येतो तेव्हा त्या ठिकाणी सगळे विद्यार्थी सारखे असतात. तो अमुक धर्माचा, अमुक पंथाचा असा तो आयडेंटिफाय व्हायला नाही पाहिजे.
बरोबर.
तो केवळ त्या एका महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि विद्यार्थी म्हणून त्याला जी काही महाविद्यालयाने ड्रेस कोड घालून दिलेला आहे तो जर त्याने घातला तर सगळ्यांना त्या ठिकाणी समान अशा पद्धतीची वागणूक आपल्याला देता येईल. आणि महाविद्यालयात शिस्त राखण्याच्या दृष्टीनं ड्रेस कोड हा अत्यंत महत्त्वाचा आहे. धर्म हा आपल्या व्यक्तिगत घरापर्यंतचा मुद्दा आहे, परंतु जेव्हा महाविद्यालयात आपण येतो तेव्हा महाविद्यालयाचे आपण घटक असतो, कुठल्या धर्माचे, पंथाचे कुठले अन्वयी आपण असत नाही. तर तेव्हा महाविद्यालयाने घालून दिलेले नियम आणि महाविद्यालयाने घालून दिलेला ड्रेस कोड हा सगळ्या विद्यार्थ्यांनी पाळणं बंधनकारक आहे. आपले व्यक्तिगत जे आपल्याला काही हौस करायचे ते आपल्या व्यक्तिगत जीवनात आपण बाहेर ते करू शकतो, पण महाविद्यालयामध्ये ते नियम पाळणं सर्वांसाठी बंधनकारक आहे.
अ, आपल्याबरोबर काही विद्यार्थिनी पण आहेत, अ, काही अ, अ, शिक्षिका पण आहेत, अ, त्यांना पण काय वाटतं आपण विचारूया. मॅडम, गणवेश शाळेचा तो असणं किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्याबद्दल आता वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जातात, हिजाब असेल, जीन पॅन्ट टी शर्टवर बंदी असेल, तर काय वाटतं आपल्याला?
महाविद्यालयामध्ये गणवेश हा आवश्यकच आहे, कारण महाविद्यालयामध्ये त्या विद्यार्थिनीची किंवा विद्यार्थ्याची स्वतःची आयडेंटिटी एक तयार होते. मी ह्या शाळेचा किंवा महाविद्यालयाचा एक भाग आहे ह्याची जाणीव होते आणि त्या जाणीवेपोटी तिथं असणारे सगळे नियम पाळण्याची त्याची इच्छा आपोआपच जागृत होते. याशिवाय जे समाजामध्ये असणारे आर्थिक स्तरांमधले जे उतार चढाव आहेत किंवा श्रीमंत गरिबी हा प्रकार राहत नाही. सगळे एकाच स्तरावरती विद्यार्थी आहेत हे त्यांचं त्यांना पण समाधान होतं आणि शिक्षकांनाही बरं वाटतं. आपला विद्यार्थी चटकन ओळखू येतो. महाविद्यालयामधले नियम हे प्रत्येक विद्यार्थ्याला बांधील आहेत आणि ते लागू आहेत. सगळा कुठल्याही जाती धर्माचा हा विषयच नाही आहे. विद्यार्थी हा फक्त विद्यार्थी आहे आणि त्याच्यासाठी असणारा नियम हा प्रत्येक विद्यार्थ्याला कंपल्सरी लागू होणारच आणि त्यामध्येच एक म्हणजे महत्त्वाचा गणवेश की जो असलाच पाहिजे, या मताची मी आहे.
अ, विद्यार्थिनी पण आहेत बघा आपल्याबरोबर. दीदी, काय वाटतं तुला, हे सगळं तू चर्चा ऐकलीच आता, काय वाटतं ड्रेस कोड बद्दल काय वाटतं?
अ, मला वाटतं की माझे अ, आमचे प्राचार्य आणि जे प्राध्यापक वृंद आहेत त्यांनी जे बोलले ते बरोबर आहे. कारण अ, एक मुलगी होऊन अ, मला असं वाटतंय की सुरक्षित वाटतंय, म्हणजे ह्या युनिफॉर्ममुळं हां, सुरक्षित वाटते आणि त्याचबरोबर एखादे असते त्यांना चांगले कपडे घालता येते आणि त्याचबरोबर असं हां, समानता राहते आणि त्या अ, धार्मिक जातीभेद पण राहत नाही विद्यार्थ्यांच्या मनात.
हां, ड्रेस कोड मध्ये. हो हो समानता समानता म्हणायचं तुला,
म्हणजे कॉलेजमध्ये आल्यावर सगळे एकच आहेत असं.
समान दिसतात, बरोबर.
हां, समान दिसतात सगळे, एकात्मता वाढते.
म्हणजे ड्रेस कोड असणं महत्वाचं आहे.
हो, महत्त्वाचं.
काय सांगितले ते?
नमस्कार, मी रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाची विद्यार्थी आहे. सर्वप्रथम गणवेशामुळे सर्व विद्यार्थ्यांची ओळख आहे म्हणजे आणि गणवेश घातल्यावर एक अभिमान वाटतो आणि गणवेश घातल्यावर एकात्मतेची भावना निर्माण होते आणि जातीभेद नष्ट होतो. गणवेशामुळे आम्हाला सुरक्षित वाटतं, कारण कॉलेजमध्ये बऱ्याच जातीचे ते विद्यार्थी, जाती धर्माचे विद्यार्थी येतात, पण त्यांना असं वाटत नाही की आम्ही जा हां सगळे एकात्मतेची भावना या गणवेशामुळे निर्माण होते.
हं, जाती धर्माचे, हां हं. वेगळे. हं. बरोबर. काय सांगशील?
नमस्कार, मी मेंढेकर ऋतुजा कमलाकर, रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाची विद्यार्थी. गणवेशामुळे तो विद्यार्थी त्या कॉलेजचा हे ओळखता येतं. इतर कॉलेजचे विद्यार्थी आले तर ती ओळखता येतं की ह्या कॉलेजचा विद्यार्थी नाही. त्यामुळे शिक्षकवृंद त्यांना बाहेर काढते आणि मुलीं व्यवस्थित राहते.
आपण आता शेवटच्या प्रश्नासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य देशमुख सरांकडे जाऊयात. सर, माझा एक प्रश्न आहे शेवटचा, की अशा पद्धतीचं पत्र म्हणजे जीन पॅन्ट, टी शर्ट वगैरे अलाउड नाही आहे, पुन्हा हिजाब प्रकरणी आपण अशा पद्धतीच्या सूचना पत्र वगैरे काय काढलेलं आहे?
माझ्या महाविद्यालयामध्ये फक्त ड्रेस कोड त्या ठिकाणी सगळ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आवश्यक आहे एवढीच आम्ही नोटीस काढतो. आणि जर ड्रेसवरती एखादा विद्यार्थी विद्यार्थिनी जर दिसली नाही तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये थांबण्यासाठी प्रतिबंध करतो. कुठल्याही प्रकारचा सिव्हिल ड्रेस ड्रेस कोडशिवाय त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घातलं तर त्यांना आम्ही प्रतिबंध करतो आणि महाविद्यालयामध्ये त्यांना त्या ठिकाणी आम्ही मनाई करतो. त्याच्यामुळं महाविद्यालयाची एकंदरीत शिस्त राखण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते. त्यामुळं गणवेश असावा एवढीच आम्ही त्या ठिकाणी त्यांना विद्यार्थ्यांना नोटिफाय करतो. त्या पद्धतीने विद्यार्थी त्याचा अवलंब करतात. आणि मला अभिमानानं सांगावं लागेल की माझे सगळेच ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असतील, सिनियर कॉलेजचे विद्यार्थी असतील, हे सगळेच गणवेशावरती या प्रेमायसेसमध्ये असतात. सोबत त्या कॉलेज आमच्या महाविद्यालयाचं जे ओळखपत्र आहे ते ओळखपत्रही प्रत्येकाकडे त्याच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी घातलं जातं. त्याच्यामुळे तो विद्यार्थी महाविद्यालयाचा आहे, कुठल्या वर्गाचा आहे हे आयडेंटिफाय होतं आणि त्याच्यामुळे एकंदरीत महाविद्यालयाचं जे काही त्या ठिकाणी शिस्त आहे ती शिस्त राखण्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला मदत होते. आणि फक्त विद्यार्थ्यासाठीच आम्ही हे करत नाही आहे, तर आम्ही माझ्या सर सहित मी सगळ्या माझ्या सर्व शिक्षक गुरुदेव कार्यकर्ते जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांनाही त्या पद्धतीने आम्ही गणवेश कंपल्सरी करतोय की विद्यार्थ्यांना तुम्ही सक्ती करताय, आपणही त्या पद्धतीने वागलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने सगळे माझे सहकारी गणवेशामध्ये महाविद्यालय परिसरामध्ये त्या ठिकाणी असतात आणि सगळे विद्यार्थी विद्यार्थिनीसुद्धा गणवेशामध्ये असतात. खरं म्हणजे ज्या संस्थेत आम्ही काम करतोय ती श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आहे.
एका शिक्षण तपस्व्यांनी स्थापन केलेली ही शिक्षण संस्था आहे, परमपूज्य बापूजी साळुंके यांनी, आणि त्यांनी जे ब्रीद आम्हाला संस्थेला दिलेलं आहे त्याच्यामध्ये ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार, याच्यामध्ये ज्ञान घेण्यासाठी तर विद्यार्थी येतोच आहे, नवीन नवीन शोध संशोधन आत्मसात करण्याचं त्या ठिकाणी धडे त्या ठिकाणी आम्ही त्यांना देतोय. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे सुसंस्काराचा. कुठल्याही प्रकारचे भेदभाव त्याच्या मनामध्ये निर्माण होणार नाही अशा प्रकारचे संस्कार देण्याचं काम आम्ही सर्व गुरुदेव कार्यकर्ते विद्यार्थ्यांना देतो. आणि मला अभिमान वाटतो की माझ्या महाविद्यालयातून जो पदवी किंवा पदव्युत्तर त्या ठिकाणी प पदवी पूर्ण करून विद्यार्थी बाहेर पडतात, हे सगळे विद्यार्थी सुसंस्कारी चांगल्या पद्धतीचे समाजामध्ये वावरताना दिसतात, त्याचा आम्हाला त्या ठिकाणी गर्व वाटतो.
अ, एकंदरीतच अ, ही पाश्चिमात्य जी पाश्चिमात्य जी संस्कृती आहे तिचा वारंवार होणारा जी म्हणजे अतिरेक आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अ, या जी गोष्टी घडतात त्यामध्ये न्यायालयाला सुद्धा काही वेळा दखल द्यावी लागती, परंतु शैक्षणिक क्षेत्रामध्ये ड्रेस कोड ही अतिशय महत्त्वाचा आहे असं आपल्याला देशमुख सरांनी सांगितलं आहे. Shriram Kshirsagar, news state Maharashtra, Dharashiv.